यांचं आगमन गुरुकुंज आश्रम दासटेकडी येथून झालेला आहे. हा संस्कार कुंज म्हणजे विद्यार्थ्याच्या जीवनाची खरी शिदोरी आहे. आदर्श माता पिता होण्यासाठी आणि समाजाची जडणघडणीसाठी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांनी जे शिबिर, मलखांब वर्ग, भजन वर्ग अशासारखे जे वर्ग निर्माण केले होते, त्यानंतरच्या काळामध्ये एकोणीसशे एक्क्याऐंशी पासनं आचार्य वेरुळकर गुरुजी यांनी सर्वात पहिलं जे बीजारोपण केलं सुसंस्काराचं, ते म्हणजे नांदुरा आश्रम. नांदुरा आश्रम येथे पहिलं शिबिर घेतलं आणि हळूहळू दासटेकडीला आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज पाचशेच्या वरती सुसंस्कार चालू आहे. वंदनीय महाराज म्हणतात, या कोवळ्या.